Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Saswad सांस्कृतिक मंडळाच्या कोण होणार सभापती वक्तृत्व स्पर्धा उत्साहात संपन्न. सासवड येथील सासवड सांस्कृतिक मंडळ आणि doctor Babasaheb Ambedkar centre of excellence यांच्या वतीने पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त कोण होणार सभापती या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कोण होणार सभापती या स्पर्धेत शुभांगी कुंभारकर यांनी स्पर्धा जिंकत 2025चा सभापती होण्याचा मान व किताब पटकावला. प्रथम क्रमांक विजेत्या शुभांगी कुंभारकर यांनी स्पर्धेत अतिशय उत्तम व प्रभावीपणे विचार मांडत कोण होणार सभापती करंडक 2025वर आपलं नाव कोरलं. त्यांना कोण होणार सभापती करंडक किताब, प्रशस्तीपत्रक आणि 7,000 रुपये रोख पारितोषिक प्रदान करण्यात आलं. पुण्याचा शुभम मोटे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. सागर चव्हाण यांनी तृतीय क्रमांक पटकावला. योगेश कुंभारकर यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला, तर चिंतामन बोगीर यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. स्पर्धेतील सर्व विजेत्यांना रोख पारितोषिक देण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांकास 7,000 रुपये, द्वितीय क्रमांकास 5,000 रुपये, तृतीय क्रमांकास 3,000 रुपये, चतुर्थ क्रमांकास 2,000 व उत्तेजनार्थ विजेत्यास 1,000चे रोख बक्षीस देण्यात आलं. यासोबतच स्पर्धेतील सर्व विजेत्यांना स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक, शाल, श्रीफळ प्रदान करण्यात आलं. सासवडचे माजी नगराध्यक्ष मार्तंड बोंडे, माजी उपनगराध्यक्ष अजित जगताप, ॲडव्होकेट विजय भालेराव, प्राचार्य इस्माईल सय्यद, प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. सासवड सांस्कृतिक मंडळाचे सचिव रवींद्र पंत जगताप यांनी आपल्या प्रास्ताविकातून मंडळाच्या सामाजिक सांस्कृतिक कामाची माहिती दिली. संजय काटकर यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. धन्यवाद.